प्रेक्षकांनो, ठरलं तर मग आजसुद्धा खूप सुरेख दाखवलाय त्यांनी भाग. सुरुवातीला आपण बघतोय सायली कॉफी घेऊन आलेली असते अर्जुनसाठी. अर्जुन रेडी होतोय तेव्हा सायली म्हणते, सर तुम्ही ऑफिसला निघालात का? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो मिसेस सायली. आणि आता तिच्याकडे बघून म्हणतो, तुम्ही आज खूप सुंदर दिसत आहात. आणि ही सायली इतकी गोड लाजते. अर्जुन म्हणतो, I mean तुमची साडी खूप सुंदर आहे. आणि आता हा अर्जुन सायलीच्या भोवती असा गोल गोल फिरतोय आणि सायलीला गाणं ऐकू येतंय, टिक टिक वाजते डोक्यात. <laughs> आणि सायली अशी लाजत असते. आणि मग थोड्या वेळाने लगेच अर्जुन म्हणतो, अहो मिसेस सायली माझी कॉफी देताय ना तुम्ही, उशीर होतोय मला. सायली म्हणते, सर आत्ता तुम्ही गाणं लावलं होतं ना? अर्जुन म्हणतो, गाणं? मी नाही हो, मी कशाला सकाळी सकाळी गाणं लावील. सायली म्हणते, मग मला कसं काय गाणं ऐकू आलं आत्ता? आता अर्जुन तिचं डोकं चेक करतो, म्हणजे तुम्हाला म्हणजे ताप वगैरे तर नाही ना, डॉक्टरांना बोलू का? सायली म्हणते, नाही ते मी तुम्ही कॉफी घ्या, मी खाली जाते, स्वयंपाक राहिलाय ना माझा. सायली खाली जात असते तेव्हा अर्जुन म्हणतो, मिस सायली. सायली म्हणते, काय सर? अर्जुन म्हणतो, तुम्ही आज खरंच खूप सुंदर दिसत आहात. आता हे अर्जुन खरं खरं बोलतो सायलीला आणि सायली आता खरं खरं लाजते. <laughs> असो, तर हे सगळं तिला इमॅजिनेशन येत आहे. पण आता हे सगळेजण नाश्त्याच्या टेबलवर बसलेले असतात आणि आता सायली मॅडमनी पोहे आणि उपमा दोन्ही केलेलं असतं. तेव्हा प्रतापराव म्हणतात, वा आज उपमा आणि पोहे. लगेच अस्मिता म्हणते, हो पोहे सायलीने केलेत आणि उपमा मम्माने केला, पोहे तर कोणी खाणारच नाहीये, मग कशाला घेऊन आलीस ग इकडे? आता सायलीचा चेहरा जरा उतरतो, पण अर्जुन म्हणतो, का खाणार नाही कोणी, मी आहे ना, मी खाईल. बायको मला वाढ बरं पोहे तुझ्या हातचे. सायली आता अर्जुनला पोहे वाढते. खरं तर तिचा चेहरा उतरलेला असतो, तिला वाटतं अजूनही कोणी तिच्या हातचं अन्न खाणार नाही. पण मग आता अर्जुन पोहे मस्त मटकत खात असतो. तो म्हणत असतो, वा बायको काय पोहे झालेत मस्त. मग आता पूर्णाई, सायली तू केलेले पोहे वाढ बरं मला. मग आता सायली मॅडम खुश होऊन जातात. मग पूर्णाजी म्हणतात, अगं कल्पना, ज्या घरातल्या लोकांची मनं एक असतात ना त्या घरात दोन चुली असूच शकत नाही. आजपासनं आपल्या घरात वेगवेगळा स्वयंपाक होणार नाही, आधीसारखा सगळा स्वयंपाक एकच होईल. प्रतापराव म्हणतात, उत्तम झालं हे सगळं. सायली मग आनंदाने सगळ्यांना पोहे सर्व करत असते. मग आता अर्जुन पूर्णाजीला फ्लाइंग किस देतो आणि म्हणतो, ब्युटिफुल, तू फॅन्टॅस्टिक आहेस. आणि आता अस्मिताचं तोंड बघा कसं पडलंय. कल्पनाताई म्हणतात, मी सुद्धा सायलीने बनवलेलंच खाणार आहे. प्रतापराव म्हणतात, हो मी सुद्धा. सगळेजण सायलीवर खुश आहेत, एक अस्मिता सोडली तर. प्रतापराव म्हणतात, अगं सायली बघतेस काय, मला वाढ की पोहे. सायली खूप खुश झाली आता. अर्जुन आता अस्मिताला तिची प्लेट मागतो आणि म्हणतो, अगं अस्मिताई आण इकडे तुझी प्लेट, तुला पण पोहे वाढतो. अस्मिता अशी बळजबरी तिची प्लेट देतीये. मग अर्जुन म्हणतो, बायको वाढ वाढ, ह्याच्यात पण पोहे वाढ. सायलीच्या पोह्याचं अगदी भरभरून कौतुक सुरू आहे बरं का. प्रतापराव म्हणतात, मस्त सॉलिड झालेत पोहे. आता कल्पनाताई म्हणतात, अगं सायली, आज होलिका दहनाची पूजा आहे हं. दरवर्षी मी आणि हे करतो पूजा, पण आता यावर्षी तुम्ही दोघांनी पूजा करायची आहे. अर्जुन म्हणतो, अगं मम्मा, पण आम्ही दोघांनी? अगं का मम्मा? तेव्हा कल्पनाताई म्हणतात, आपल्या घरावरचं संकट तुम्ही दोघांनी परतून लावलंय, महिपत सारख्या राक्षसाला तुम्ही संपवलंय, तेव्हा होलिका दहनाचा मान हा तुम्हा दोघांनाच मिळायला हवा. सायली म्हणते, आई अहो पण. आता कल्पनाताई म्हणतात, हो मला माहिती, पूर्णाईच्या परवानगीशिवाय तू पूजा करणार नाही, मी पूर्णाईला परवानगी मागते. मग पूर्णाईला विचारतात त्या, पूर्णाई तुम्हाला चालेल ना सायली अर्जुनने पूजा केलेली? आता पूर्णाजी म्हणतात, हो कल्पना, तुला जे वाटलं ते कर, मी तुझ्या मनाविरुद्ध जाणार नाही आहे. आता हे सगळं ऐकून अस्मिताला फार कसं तरी होत आहे. अस्मिता विचार करते, अस्मिता विचार करत असते, सायली तर पूर्णाई आणि डॅडच्या नजरेत हिरोईन झाली आहे. आता हे सगळं हाताबाहेर जाण्याच्या आत मला तन्वीला सांगायला पाहिजे. आता ही काय करणार आहे तिथे येऊन? असो, पण आता लगेच हिने कॉल केलाय अस्मिताने आणि प्रिया बोलताना दिसते आपल्याला, काय पूर्णाजीने सायलीचं कौतुक केलं. मग आता अस्मिता म्हणते, अगं साडी दिली म्हणजे कौतुकच केलं ना, पूर्णाजीचं कौतुक वाढत चाललंय. अगं तिने सायलीच्या हातचं अन्न पण मिटक्या मारत खाल्लंय. प्रिया म्हणते, अगं पूर्णाजी माझी शेवटची आस होती ग, अगं तिला सायली नको असली तरच मी अर्जुनची बायको म्हणून येऊ शकते तुमच्या घरात. अगं पूर्णाईने सायलीला एक्सेप्ट केलं तर वाट लागेल माझी. अस्मिता म्हणते, नाही नाही, तिने एक्सेप्ट नाही केलंय, साडीसुद्धा तिने मम्माच्या हाताने दिली आहे आणि म्हटली सुद्धा की तू या घरची सून नाहीये, या घराची सून फक्त तन्वी होऊ शकते. पण एक सांगू का, अगं पूर्णाईच्या मनातला राग ना आता कमी व्हायला लागलाय, म्हणजे सायलीसाठी तिच्या मनात आता सॉफ्ट कॉर्नर यायला लागलाय बरं का. प्रिया आता विचार करत असते, या म्हातारीचा मेंदू एखाद्या साडीत गुंडाळला गेलाय की काय? हिने सायलीला परमनंट नाचून म्हणून स्वीकारलं तर मी परमनंट भिकारी म्हणून राहील कायमची. अस्मिता म्हणते, अगं ए तन्वी ऐकतेस ना तू, मी काय बोलते तुझ्याशी? अगं ए बाई ऐक लवकर, अगं तू काहीतरी कर, ती रस्त्यावरची डाऊन मार्केट मुलगी मला या घरात सून म्हणून नकोय. आता प्रिया म्हणते, बरं बरं थांब जरा, मी करते काहीतरी. पुन्हा या दोघींची प्लॅनिंग आणि प्लॉटिंग सुरू झालेली दिसते. आता सायलीबाईला काही साडीची पिनच लावता येईना, नेमकी ती पिन काही साडीमध्येच जाईना. खालून कल्पना ताई आवाज देत असतात, ती म्हणत असते, हो आई आले आले आले. सायली मनाशीच बडबडत असते, बाई उशीर होतोय, आधीच हा पदर पण जाड आहे, आता काय करू? अर्जुन येतो आणि म्हणतो, मी हेल्प करू का तुमची? तुम्ही कशी मला धोतर नेसायला हेल्प केली होती, म्हणजे तसं मी तुम्हाला पिन लावून देऊ का? म्हणजे I know, म्हणजे मम्माला बोलवतो नाही तर थांबा. आता सायली म्हणते, नको नको आई, पूजेची तयारी करतायत ना, आणखीन उशीर झाला तर पूर्णाजी त्यांना रागवतील ना. अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला खालीच बोलवायला आलो होतो, पण तुम्ही रेडी नाही आहात ना. सायली म्हणते, नाही नाही थांबा थांबा, मी आवरते, पटकन आवरते.
पण आता सायली म्हणत असते, हा पदर जाड आहे ना, पिन जातच नाहीये त्यामध्ये. अर्जुन म्हणतो, मी हेल्प करू का तुम्हाला, मी माझे डोळे लावून घेतो. मग सायली त्याच्या हातामध्ये पिन देते, हा पठ्ठ्या डोळे लावून पिन लावत असतो. <laughs> वारे वा, भारी एक्सपेरिमेंट आहे हा. पण सायलीला मात्र हे सगळं खूप छान वाटायला लागलंय आता. ती त्याच्याकडे बघून स्माईल करत असते आणि मनात विचार करते, किती नितळ मनाचे आहात तुम्ही, मी कितीही जवळ असले तरी तुमचा स्पर्श किती स्वच्छ असतो. आता पिन टोचली ना, डोळे लावून पिन लावल्यावर काय होणार. अर्जुनला जोरात पिन टोचते. सायली एकदम कासावीस होते, अगं बाई काय झालं बघू, मी पटकन खालून हळद घेऊन येते. काय वेंधळेपणा करता तुम्ही. अर्जुन म्हणतो, अहो रिलॅक्स, साधी पिन टोचली आहे मला, मान कापल्यासारखं काय करताय तुम्ही, it's okay, मी लावून देतो आता व्यवस्थित पिन. आता पुन्हा तो पिन लावायला जातो डोळे लावून, तेव्हा इथे टायटल सॉन्ग प्ले केलंय त्यांनी. सायली त्याला म्हणते, तुम्ही आता डोळे उघडा, म्हणजे तुम्हाला पिन टोचणार नाही ना म्हणून म्हणते. मग आता फायनली ती पिन लागली आहे बरं का. पण पिन लावता लावता आपल्याला मालिकेचं टायटल सॉन्ग ऐकावं लागणार आहे बरं का प्रेक्षकांनो. सायली आता मनात विचार करते, मला तर अशा वेळेला किती अवघडून जायला सारखं होतं, पण आज मी स्वतःच कशी म्हटले तुम्हीच पिन लावून द्या म्हणून. आता तेवढ्यात तिथे अस्मिताबाई आल्याय लगेच आणि म्हणताय, ए काय रे तुमच्या दोघांचं, मला तर माझ्याच घरात यायची चोरी झाली आता. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, माझ्या घरात? अगं अस्मिताई, तुला तुझ्या माहेरी असं म्हणायचं आहे का? आणि तसंही ही मॅरिड कपलची रूम आहे, त्यामुळे तू येताना ना नॉक करूनच येत जा. अस्मिता म्हणते, ए मी कधी तुझ्या रूममध्ये येत नाही हं. आता हा फार मोठा जोक झाला असं नाही वाटत का तुम्हाला? अस्मिता कितीदा येते अर्जुनच्या रूममध्ये. मग म्हणते, मी तुम्हाला खाली बोलवायला आले होते, मम्मा आवाज देतीये, तुमचा रोमॅन्स चालू द्यायचा असेल ना तर चालू द्या दिवाळीपर्यंत, मला काय करायचं आहे. आणि वाकडे तिकडे तोंड करते आणि निघून जाते तिथनं. आता अर्जुन म्हणतो, पिन लागली ना नीट व्यवस्थित तुमची? सायली म्हणते, हो हो thank you हां सर. अर्जुन म्हणतो, it's okay. आता सायली गजरा घेते आणि गजरा माळत असते तिच्या आंबाड्यामध्ये. मग आता अर्जुनला असं वाटत असतं की सांगून टाकू का मिसेस सायलींना, मी त्यांना खूप लाईक करतो, ते माझं त्यांच्यावर प्रेम येते असं म्हणून तो तिच्या म्हणजे तिला हात लावायचा प्रयत्न करत असतो, पण पुन्हा त्याचा हात मागे घेतो आणि म्हणतो, नको नको, त्यांचं काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालं तर. प्रेक्षकांनो, आवडतोय ना तुम्हाला रिव्ह्यू ऐकायला? मग एखादा लाईक करायला विसरू नका हं, आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा. मग आता अर्जुन सायलीला असं म्हणतो, छान दिसताय तुम्ही. पुन्हा सायलीच्या डोक्यात टिकटिक वाजायला लागली आहे, <laughs> म्हणजे पुन्हा तिला ते गाणं ऐकू यायला लागलंय. आता ती गोड हसते आणि मग आता दोघं जण खाली पूजेला येतात. असो, आता होलिका म्हणजे दहनाची पूजा सुरू आहे त्यांची होळीची. आणि मग आता या पूर्णाजी म्हणतात, आले दोघे जण, चला पूजा करून घेऊया. आणि आता इथे पूजा दाखवली आहे त्यांनी, सायली अर्जुन दोघं जण जोडीने पूजा करताय. मग पूर्णाजी, प्रतापराव सगळेच जण त्या होळीच्या भोवती प्रदक्षिणा वगैरे मारून काय त्याच्यात म्हणजे नारळ वगैरे वाहायचं आहे ते वाहतायत. आणि फायनली होळी पेटवण्यात येते. आता अस्मिता नारळ वाहण्यासाठी पुढे जाते, पण त्याआधी ही सायली प्रार्थना करताना दाखवली आहे.
सायली म्हणते, देवा, या घराकडे वळणारी प्रत्येक वाकडी नजर आणि या घरावरचं येणारं संकट या होळीमध्ये जळून खाक होऊ दे. आता ही अस्मिता नारळ वाहत असते होळीमध्ये, तेव्हा कल्पनाताई म्हणतात, थांब अस्मिता. पूर्णाजी म्हणतात, काय ग कल्पना, काय झालं, वाहू दे की तिला नारळ. कल्पनाताई म्हणतात, हो वाहू दे की, जरूर वाहू देत, पण त्याआधी अस्मिता स्वतःच्या चुकांची कबुली द्यायला हवी आता होळीसमोर. तिच्या मनाचा कोतेपणा या होळीमध्ये तिने दहन करायला हवा आणि मग तिला नारळ वाहता येईल. अस्मिता म्हणते, मी काय केलंय? कल्पनाताई म्हणतात, सायली किडनॅप झाली ना तेव्हा तू तमाशा केला होतास, तेव्हा तू असा कांगावा केला होतास की सायली पळून गेली आहे, दागिने घेऊन पळून गेली आहे, दागिने स्वतः लपून ठेवले आणि चोरीचा आळ घेतला सायलीवर. अस्मिता म्हणते, अगं मम्मा मी नाही, ती तन्वी. आता कल्पनाताई म्हणतात, हे बघ अस्मिता, ती तन्वी माझी मुलगी नाहीये, तू माझी मुलगी आहेस. आम्ही तुझ्यावर जे संस्कार केले ना ते वाया जात आहेत असं दिसतंय मला, ते मी होऊ देणार नाही. तुझं प्रायश्चित्त हे असेल की तू आता सायलीची माफी मागायची आहेस या होळीसमोर. आता अस्मिताला आणखीन कसं तरी होतंय, म्हणजे 100% अस्मिताचा इगो हर्ट होणारच प्रेक्षकांनो. आणि सगळेजण अस्मिताकडे काहीसे असे बघतायत, पण आता पुढे बघायला मज्जा येणार आहे तुम्हाला, कारण पुढचा प्रोमो जबरदस्त दाखवलाय त्यांनी. ही प्रिया आली आहे अर्जुनला कलर लावायला. अर्जुनला ती म्हणत असते, अर्जुन तू नाही लावणार का मला रंग? आता ही चक्क अर्जुनचे हात धरते बरं का बळजबरी तिच्या स्वतःच्या गालाला रंग लावण्यासाठी. अर्जुन असा घाबरल्यासारखा करत असतो. सायली येते आणि तिचा हात ओढते आणि म्हणते, ए प्रिया, तो माझा नवरा आहे, नको तिथे रंग उधळायचा प्रयत्न करू नकोस, नाही तर तुझं थोबाड आता मीच रंगवून ठेवते. आता असं म्हणून ती जोरात लोटते प्रियाला. अरे बापरे, सायलीमधली बायको जागी झालीये, खरी खुरी बायको. अरे बापरे, आता प्रियाचं काही खरं नाही आहे प्रेक्षकांनो. अर्जुन तर सायलीला असा बघतच राहतो की हे काय आहे. <laughs> असो, असा आहे आजचा रिव्ह्यू. आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.